Audio Jungle.
C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा. टोकवडा ग्रामीण पोलीस विभागाच्या हद्दीतली घटना. लाखोचं सोनं लंपास व रोकड घेऊन चोर फरार, परंतु चोर आसपासचाच असल्याचा पोलिसांचा संशय.
नाही, आईने बरोबर याच्यात ठेवला होता त्या गटुड्यांच्या.
हुशार पेट्रोल बिट्रोल कुठे याच्यात नसतं ठेवायचं.
मी चार वाजता मार्केटला जाण्याच्या वेळेस सगळे आम्ही कुलूप लावून गेलो, आई, माझा बारका भाऊ आणि मी स्वतः. तर चारनंतर आम्ही मार्केटला गेलो आणि अकरा वाजता लहान भाऊ घरी आला. अकरा वाजता त्या सुमार त्याला असं आढळलं की आपलं दोन्ही दरवाजे तोडलेले आहेत. तर त्याचा मित्र वैभव, त्याने त्याला कळवलं का आपल्या घरी कोणतरी चोरी झाली. तेव्हा ते दोघे येऊन बघतात तर आपल्या घरात कुलूप बिलूप सगळं कपाट तोडलेलं आहे आणि सगळ्या वस्ता आपल्या गेलेल्या आहेत दागिने. आणि मुद्देमाल बोललं तर आपला माल एक ते दीड लाख रुपये होतं, कॅश होती आणि जेवर सगळे चोरीला गेले.
जेवण कितीपर्यंत होते?
जेवर तरी पण बोललं तर आठ ते दहा तोला सगळं सोनं होतं.
इतकं कुठनं आलं म्हणजे असं?
ते आपल्या लग्ना लग्नासाठी लहान म्हणजे जुनेच सगळं सोनं होतं.
अच्छा, काही घेणं देणं पण असेलच लग्नामध्ये काही असं नाही ना?
नाही, ते काही नाही. नाही.
काही लग्नाची तयारी वगैरे करून ठेवली होती का?
लग्नाची तयारी यावर्षी करायची होती, माझं लग्न स्वतःचं.
तेच सगळं होतं.
हां.
तुम्हाला कधी कळालं की घरामध्ये चोरी झाली?
जेव्हा बारका भाऊ आला घरी तेव्हा समजलं.
किती वाजता तरी?
अकराच्या सुमारास तो घरी आला.
काय संदेश देणार ज्याच्यावरती डाऊट असेल?
तर माझी एकच विनंती आहे, जे कोणी नेले जर असेल त्यांनी गपचूप जरी टा टाकले तरी तरी चालेल, एवढीच माझी विनंती आहे. मी पोलीस कंप्लेंट मागे घेऊ शकतो.
नमस्कार, सी I B न्यूजमध्ये आपलं स्वागत. जे माझ्या बाजूला बसलेले आहेत त्यांच्या घरामध्ये चोरी झालेली आहे आणि चोरी अशा प्रकारे झालेली आहे, जे सकाळी ते त्यांची गाडी घेऊन पाच वाजता मार्केटमध्ये जातात, कल्याणच्या मार्केटमध्ये, आणि जे कुणी असेल सकाळी चार वाजता जातात. जे कुणी असेल आसपासचाच, मला असा डाऊट येतो की आसपासच्या एरियामध्ये किंवा गावातला किंवा वळखी पाळखीचाच असावा, कारण की त्याला हे कसं काय माहिती की हे समोरचे चार वाजता निघतात आणि त्यांना वेळ कधी भेटते दहापर्यंत त्यांना मोकळी वेळच असते आणि भाऊ पण घरामध्ये नसतो. मग आणि भावाला काय पूर्ण परिवाराला ओळखत असेल ज्यांनी कृत्य केलेलं आहे, की ज्याला माहिती आहे की नाही घ घरामधलं कोणतरी येतो आहे, तर सावधगिरीसाठी एकाचं काम नाही, दोन तीन जणांचं काम आहे येऊन. तर माझी हे रिक्वेस्ट आहे चॅनेलच्या माध्यमातून की आत्ताच आम्ही पोलीस चौकीमध्ये गेलो होतो, पोलीस चौकीमध्ये हे सांगितलं आम्हाला, जे पी एस I होते त्यांनी हे सांगितलं आहे की जे पण तुमच्या वळखी पाळखीचे असेल सगळ्यांच्या नावाची लिस्ट वगैरे द्या. ज्यांना ज्यांना माहिती आहे की लग्नाची तयारी करतात तर सोनं चांदी काय जे असेल ते मटेरियल यांच्या घरामध्ये पडलेलं आहे, तर ज्यांनी कुणी कृत्य केलेलं असेल त्या सगळ्यांची लिस्ट तयार करून पोलीस चौकीमध्ये देणार आहे. आणि समजा पोलिसांकडनं कारवाई चालू झाली तर तुमच्या घराची झडती होणार आहे, आणि तुम्हाला सजा पण लागणार आहे. नातेवाईक असो किंवा कोणी असो, हे लक्षात ठेवावं. त्यापेक्षा आपलं रिलेशन खराब ना होऊ त्यासाठी आपण स्वतः गपचीप जे पण काही घेतलेलं असेल बिना तोंड दाखवता टाकून जावं किंवा दरवाजात ठेवावं, जोरात जोरात दरवाजा आदळावा, कडी वाजवावी आणि ठेवून जावं आणि पळून जावं. तुमच्यावरती कुठलीही कोणी कारवाई करणार नाही, तुमच्या मागं कोणी पळणार नाही. आणि ह्यांचं सामान यांना भेटलं तर जे केस केलेली आहे तेही आम्ही माघारी घेऊ. धन्यवाद.
C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.